नमस्कार मंडळी, झाली आहे मक्का काढून, आता चालू आहे हरभऱ्यासाठी चालू आहे आता वावर तयार करणं. रोटावेटर आणला आहे आता. हे बघा, आता गारा आहे अजून, पण चालू आहे आता रोटावेटर. याच्यानंतर पेरणार आता आपण या शेतामध्ये हरभरा डॉलर. बघा कसं होत आहे आता. झालं आहे आता रोटावेटर करून वावर तयार झाला आहे. ठिबकसुद्धा आतरून क्लिअर केला आहे. बघा कसं बनलं आहे वावर आता, एकदम स्वच्छ बनवलं आहे. काडी कचरा चक. आता पेरणार आहे आपण इथं डॉलर हरभरा. पाहू शकता आपण, ठिबकसुद्धा क्लिअर केला आहे एकदम. आता काही नाही, टकाटक झालं आहे सगळं. आता फक्त बाकी आहे पेरणी. हे हे बघा, चालू आहे आता टोकन यंत्राने. टोकन यंत्राच्या साहाय्याने आता डॉलर हरभरा पेरणी करणार आहे आपण. पाहू शकता आपण, हे बघा.
कार्तिक, आण ते टोपलं भरून कांदे.